नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुम्हाला ठाऊकच आहे की मी हा जो चॅनल चालवतो हा इंडिपेंडंट चॅनल आहे. इथे मुख्य म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य, लोकशाही ही मूल्य जपण्यासाठी हा मी चॅनल चालवतो. त्याचप्रमाणे मराठी माणसाची एकजिनसता, त्यानंतर मराठी माणसाचं ऐक्य, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचा स्वाभिमान याच्यासाठी देखील हा एक माझा लढाऊ चॅनल आहे. मी सातत्याने व्हिडिओ करत असताना माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर न चुकता माझ्या प्लीज प्लीज माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ पाहून झालं त्याला लाईक करा, ते फॉरवर्ड करा आणि मुख्य म्हणजे जे तुमचे राजकीय नेत्यांशी मैत्री असेल तर त्यांना देखील माझे सगळे व्हिडिओ फॉरवर्ड करा. आज तत्परतेने तुम्हाला भेटायला आलो आहे, त्याचं कारण म्हणजे तुम्ही विसरला नसाल तर तुम्हाला आठवण करण्यासाठी, कारण मी निघालो आहे, भगवा खांद्यावर घेऊन निघालो आहे मी उद्याचा विजयोत्सव साजरा करण्यासाठी. तुम्ही पण या, तुमची मी वाट पाहतोय. कळलं की नाही? असं उद्या म्हणायचं नाही आहे की अरे उद्या तर शनिवार आहे, थोडं लेट जाऊया कामावर, किंवा थोडं तिकडे एवढ्या पावसात कशाला जाऊया, तिकडे इतर लोकं येतील, दुसरा येणार म्हणून तुम्ही जायचं टाळू नका. प्रत्येक घरटी एक माणूस उद्याच्या सभेला यायलाच पाहिजे, कारण ही विजयाची घोडदौड आपण उद्यापासून सुरू करणार आहोत. मराठी पताका दिल्ली अटकेपार काही त्याही पलीकडे पाठवण्यासाठी, रोवण्यासाठी जी घोडदौड सुरू होण्यासाठी उद्याची ही नांदी आहे. त्यासाठी आपल्याला इथे आता थांबायचं नाही आहे. जी मराठी एकजूट होते, मराठी भाषेसाठी जे आपण एकत्र आलो आहे, ते पुढे येणाऱ्या काळामध्ये मराठी समाजकारण, मराठी राजकारण, मराठी आर्थिक कारण, मराठी संस्कृती या सर्वांच्या विकासासाठी, मराठी माणसाच्या, मराठी संस्कृतीच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला पुढे कार्यरत राहायचं आहे. त्याची नांदी उद्या होणार आहे. कळलं की नाही? ठाकरे ब्रँड एकदा आपल्याला परत पुनरुज्जीवित करून त्यात तो डौलाने अखंड महाराष्ट्रात नव्हे तर अखंड हिंदुस्थानात फडकवायचा आहे. यासाठी उद्या न चुकता तुम्हाला त्या विजयोत्सव सभेला यायचं आहे न चुकता. आणि तो वरळीला इतका क्राऊड उद्या जमायला पाहिजे की तो वरळीचा जो सी फेस आहे तो पूर्णपणे ब्लॉक व्हायला पाहिजे. कळलं की नाही? तिथे व्हिडिओज वगैरे लावलेले आहेत बाहेर मोठे स्क्रीन, तिकडनं बघायचं आहे. पाऊस आला तरी पावसाला घाबरून जायचं नाही, कारण ते आपल्या रक्तातच नाही आहे. कळलं की नाही? त्यामुळे उद्या ठाकरे ब्रँडचं जे काय तिकडे आपलं घडणार आहे ते पाहण्यासाठी, त्याला विटनेस म्हणून आपल्या येणाऱ्या पिढीला सांगायला तुमच्याकडे काही ना काय पाहिजे की त्या विजयोत्सव सभेला मी देखील भर पावसामध्ये, मी डोंबिवलीवरनं आलो, मी कल्याणवरनं आलो, मी पालघरवरनं आलो, मी कांदिवलीवरनं, बोरिवलीवरनं, कुठून कुठून आम्ही गेलो त्या सभेला आणि ती सभा अटेंड केली, कारण ती येऊ घातलेल्या मराठी विजयाची पताका, त्याची विजयाची नांदी करणारी ही सभा आहे म्हणून. तर न विसरता मित्रांनो, उद्याच्या ठाकरे ब्रँडच्या सभेला न विसरता मराठी एकीसाठी न चुकता या. मी तुमची उद्या वाट पाहतोय.